आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Kalyan डोंबिवली शहर जिल्हा यांच्या वतीने आज हे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण बी एस यू पीच्या योजनेमध्ये जी लाभार्थ्यांना आजपर्यंत घरं मिळत मिळत नाही आहेत याच्यासाठी आजचं हे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण राष्ट्रवादी Kalyan डोंबिवली शहर जिल्ह्याने आयोजित केलेलं आहे. जिल्हाध्यक्ष श्री संजयजी पाटील, महिला जिल्हाध्यक्षा सौ मायाताई कटारिया, गटनेते निलेशजी शिंदे, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि काही लाभार्थी देखील या ठिकाणी बसलेले आहेत. यू पी ए सरकारने अत्यंत चांगल्या दृष्टिकोनातून प्रत्येक महानगर हे झोपडपट्टी मुक्त व्हावं म्हणून बी एस यू पीची योजना राबवली आणि Kalyan डोंबिवली महानगरपालिकेला जवळजवळ आठशे कोटी रुपये या बी एस यू पी योजनेच्या अंतर्गत केंद्राने आणि राज्य शासनाने दिले. तेरा हजार लोकांना या योजनेअंतर्गत घरं मिळणार. दोन हजार सात आठ साली ही योजना मंजूर होऊन आज आपण दोन हजार चौदा साली होत, आज जवळजवळ सात ते आठ वर्ष झाली आणि तर अजून देखील इथे लाभार्थ्यांना घरं मिळत नाही आहेत. मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार या बी एस यू पी योजनेमध्ये Kalyan डोंबिवली महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांनी केला आहे. खोटी लाभार्थ्यांची यादी, नसलेल्या लोकांना लाभार्थ्यांच्या यादीमध्ये नावं घुसवणं, एकेकाला पाच पाच सहा सहा घरं देणं आणि जे मूळ लाभार्थी आहेत यांना घरापासून वंचित ठेवणं, अशा प्रकारचे अनेक घोटाळे या बी एस यू पी योजनेमध्ये झाले आहेत. आणि म्हणून राष्ट्रवादीचा एक तरुण कार्यकर्ता समीर वानखेडे, इंदिरानगरचे लाभार्थी, अनेक बाकीच्या ठिकाणचे लाभार्थी आज या लाक्षणिक उपोषणाला बसले आहेत. खरं तर राष्ट्रवादी Kalyan डोंबिवली शहर जिल्ह्याच्या वतीने आम्ही लवकरच राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील साहेब यांची भेट घेणार आहोत आणि या संपूर्ण बी एस यू पी योजनेची लाच लुचपंदक प्रतिबंधक कडनं चौकशी म्हणजे दोन हजार सहा सात सालापासून ते आजपर्यंत त्यावेळेला असलेले प्रशासनामधले अधिकारी असतील आणि शिवसेना भाजपमधले सत्ताधारी असतील, कोण महापौर होतो, कोण स्टँडिंग कमिटीचं चेअरमन होतो, कोणी कोणी टेंडर्स पास केली, या सर्व प्रकाराची चौकशी ही अँटी करप्शननी करावी बी एस यू पी योजनेची, अशा प्रकारचं निवेदन आम्ही Kalyan डोंबिवली शहर जिल्ह्याच्या वतीने आदरणीय गृहमंत्र्यांना देणार आहोत आणि लवकरात लवकर याच्यामध्ये कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी असणार आहे. त्या